अकलूजची तुतारी आता राम सातपुते यांची डोकेदुखी वाढवणारी असल्याचं दिसतंय.
दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना, त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या.
जिल्ह्याचे सुपुत्र नेतृत्व आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, राज्याचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, भावी नाही पण विद्यमान खासदार आदरणीय मोहिते पाटील साहेब, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजीराजांच्या
माढा लोकसभा भाजपच्या प्रतिष्ठेची मानली जाते, कारण हाच माढा भाजपने राष्ट्रवादीकडून 2019मध्ये मोहिते पाटलांच्या माध्यमातून हिसकावून घेतला होता आणि आता तीच परिस्थिती भाजपच्या बाबतीत घडताना दिसते. काल माढा लोकसभा निवडणुकीसाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपमधून बंडखोरी करत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे आणि त्याचबरोबर त्यांची उमेदवारी देखील काल जाहीर झाली आहे. अकलूजमधील या पक्षप्रवेश कार्यक्रमादरम्यान बोलताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी आमदार राम सातपुते यांचा वचपा काढायचा निर्धार केल्याचे बोलून दाखवले. त्यामुळे सोलापूर मतदारसंघामध्ये नाही म्हटलं तरी मोहिते पाटील यांचा मोठा गट अस्तित्वात आहे. त्यामुळे माढ्याचा फटका आता आमदार राम सातपुते यांना देखील बसणार हे नक्की झालंय. त्याचं कारण सांगायचं झालं तर आमदार राम सातपुते यांना एका रात्रीत मोहिते पाटील यांना माळशिरसमधून निवडून आल्याचं वक्तव्य धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं आणि याच आमदार राम सातपुते यांनी मोहिते पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली, ही एक प्रकारची गद्दारी असल्याचं मानलं जातंय. त्यामुळे माढ्याचा फटका आता सोलापूरमध्ये बसणार असल्याचं दिसून येत आहे.